खरं बघितलं तर या कार्यक्रमाला आम्ही घटक पक्षातले तिन्ही नेते उपस्थित आहे. आणखीन आम्ही कसं काय उपस्थित राहिलो हा एक मोठा चर्चेचा विषय आहे. सगळ्यांच्या मनामध्ये की उमेश पाटलांनी अशी काय जादू केली की सगळे नेते दिग्गज एका व्यासपीठावरती पुण्यामध्ये आणले. हा सकाळच्यानं मला सुद्धा अनेक जणांचे फोन आले की सदाभाऊ तुम्ही खरंच जाणार आहे का? तर मी म्हटलं जाणार आहे का हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी यावं लागेल, मग तुम्हाला कळेल की आम्ही खरंच आलेलो आहे का. एक मगाशी सांगितलं की हा जो कार्यक्रम आहे याच्या मागची भूमिका आपण खरं बघितलं तर समजावून घेतली पाहिजे. मी विशेषतः वाढदिवसाला जात नाही, त्याचं कारण मला वाढदिवस घालायचं म्हटलं तर तारीख माहीत नाही. मग मी बऱ्याच वेळा म्हणतो की आपलीच तारीख आपल्याला माहीत नाही तर आपण उगाच दुसऱ्याच्या तारखेला जावं कसं. कारण मी अनेक वेळा म्हटलं दादा की आमची तारीख शाळेतली आहे आणि ती 1/6 आहे आणि मला वाटतं 1/6 तारीख बरीच जणांची आहे, कारण ज्याला काही तारीख मिळत नाही त्याला 1/6 मिळालेली आहे आणि ती मास्तरनं दिलेली आहे. जसं बऱ्याच वेळा एका आई वडील जर वारले तर बऱ्याच जणांच्या तारखा जुन्या लोकांच्या नसतात, त्याला म्हाळाचा महिना असतो. म्हणजे ज्यांना तारखा नाही त्याला म्हाळाचा महिना आहे आणि ज्याला जन्माची तारीख नाही त्याला जून महिना आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा वाढदिवसाचा काही संबंध येत नाही. आणि खरंच मला एक वेळा दादा वाढदिवस घालायचं असं डोक्यात आलं की म्हटलं आपणही वाढदिवस घालावा, साजरा करावा. आणि शाळेत गेलो तर तारीख 1/6/1965 होती, 2 महिन्यांची तारीख 1/6 होती, पुढचं साल बदललं. तर घरात आलो, आईला म्हटलं सगळे आम्ही एकसावरच कसं आलो या ह्याच्यात, म्हटलं काही तारीख बिरीख आहे का नाही म्हटलं काय. तर मग आई म्हटली तारीख बाबा लिहिली ते ती घरातल्या तुळीवर. म्हटलं झालं काय? म्हणली जरा घोटाळा झाला. म्हणली म्हशीला रिडकू झालं तुळीवरच लिहिलं, गाईला बैल दाखवला तुळीवरच लिहिला. म्हणली 5-6 महिन्यानं मेळच लागेना, हे म्हशीचं आहे का बैलाचं आहे गाईचं आहे का? त्यामुळं आमचं पुरं बिनमेळाचंच काम चाललंय. काय जानकर साहेब, बरोबर आहे का? म्हणजे अजून आमचा काही तारखेचा मेळ लागलेला.
पण उमेश पाटील म्हटले की मला माझा 36वा वाढदिवस आहे, शेतकऱ्यांना मदत करायची आहे. आणि मग ही चांगली गोष्ट आहे, कारण मी दुष्काळ दिलासा यात्रा एक वर्षापूर्वी काढलेली होती. मी म्हटलं काही यादी तुम्हाला देतो. या ठिकाणी त्या यात्रेतले अनेक कुटुंब या ठिकाणी आलेली मी पाहिली. आज शेतकऱ्याची अवस्था प्रचंड वाईट आहे या राज्यामध्ये, पण काही का असेना एका व्यासपीठावरती आज शेतकऱ्याच्या प्रश्नाचा विषय समोर येत आहे. मग कोण नाना पाटेकर असतील, मकरंद अनासपुरे असतील, वेगवेगळे लोक आज शेतकऱ्यासाठी मदत करत आहेत. परंतु शेतकरी आत्महत्या का करायला लागला याच्या मागं आपल्याला जावं लागेल. त्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, कारण दुष्काळ काही महाराष्ट्राला नवीन नाही. छत्रपती शिवाजी राजांच्या काळामध्ये सुद्धा प्रचंड मोठा दुष्काळ होता, पण त्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्यानं आत्महत्या केल्या नव्हत्या. का केल्या नव्हत्या? त्या काळामध्ये अगदी गावं सगळी बेचिराख व्हायची, खळी लुटली जायची. अशा काळामध्ये सुद्धा माझ्या शेतकऱ्याला मरावं वाटत नव्हतं, तर लढावं वाटत होतं. याचं काय कारण होतं? कारण त्या काळामध्ये ते स्वराज्य शिवाजी राजांनी उभा केलं, ते गावगाड्यातल्या शेतकऱ्याला आणि गावगाड्यातल्या माई माऊलीला डोळ्यासमोर ठेवून स्वराज्य उभा केलेलं होतं. त्यामुळे त्या काळामध्ये गावगाड्यातल्या शेतकऱ्याला आणि माई माऊलीला वाटायचं हे राज्य माझ्यासाठी उभा राहतंय, याच्यासाठी मला लढलं पाहिजे, याच्यासाठी माझा जीव धोक्यात घातला पाहिजे. पण आज आम्हाला तसं वाटत नाही. याचं कारण आज शेतकरी गावगाड्यातला माई माऊली डोळ्यासमोर ठेवून आम्ही राज्य चालवतो का, का तिजोरी डोळ्यासमोर ठेवून राज्य चालवतो, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा आत्मविश्वास आज संपत चाललेला आहे आणि मग हा आत्मविश्वास त्याचा वाढवावा लागेल, त्याला सांगावं लागेल की हे राज्य तुझ्यासाठी आहे, या राज्यातली जनता तुझ्यासाठी आहे, आम्ही राज्यकर्ते तुझ्यासाठी आहोत. हा आत्मविश्वास गावगाड्यातल्या माझ्या शेतकऱ्याला द्यावा लागेल. आणि दादा, मला कधी कधी असं वाटतं की आम्ही एका दाण्याचे हजार दाणे करतो, किलोनं पेरलं की सुपानं घरला येतं या, तरी सुद्धा आमची गरिबी हटेना. काय जादू आहे अशी? आणि मग खरं बघितलं तर शेतकऱ्यासाठी योजना प्रचंड सगळे जाहीर करतात. कोण म्हणतं शेती परवडत नसलं तर गाई पाळा. दादा, आई शपथ, गाई पाळून चांगलं झालंय का? अजिबात झालं नाही. गाईचं तोंड आमच्याकडं आणि कास दुसऱ्याकडं.
आणि मग म्हणजे गाय आम्ही पाळली, पण आमच्या पोरानं तूप खाल्लं नाही, आईस्क्रीम खाल्लं नाही. आईस्क्रीम दुसराच आणतं या, तूप आमच्या पोरानं बघितलं नाही. आणि ज्यांनी आमचं दही, दूध, तूप खाल्लं ते सगळे काकडे साहेब पुण्यात सकाळची व्यायामला पळायला लागली. नवरा पुढं पळतोया, बायको मागणं पळतीया. का? चरबी वाढली. दोन चार गायी घ्या आणि शान काढा. म्हणजे खरं जर बघितलं तर शेतकरी गरीब काय हे कुणी सांगितलं नाही का? सांगितलं. संत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, कच्चा माल मातीच्या भावी. संत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, तू म्हणविशी साऱ्या जगाचा पोशिंदा, तुझ्या पाठीला रे पोट आणि आयत खाऊच्या घरामध्ये वाहती दह्या दुधाचे लोट. म्हणजे खरं जर बघितलं तर आमची गरिबी सगळ्यांनी सांगितली, पण त्याचा उपाय मात्र कुणी केला नाही. कोणी बी यावं आणि आम्हाने सांग, कोंबड्या पाळा, म्हणजे शीट तुमच्याकडे ठेवा, अंडी आमच्याकडे पाठवा. म्हणजे जोडधंदा आम्हाने दिला. डुकरं पळायला लावली, कोंबड्या पळायला लावल्या, गायी पळायला लावल्या आणि बाकीच्यांना पाचवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग. त्याला नाही सांगितलं, तिजोरीत खडखडाट आहे, तू बी दोन चार गायी घे, तुझी बी बायको मसर राखील, तुम्ही बी धारा काढा, दूध विका. त्याला सांगितलं नाही. त्यांना 2-2 लाख पगार, 3-3 लाख पगार. आमचा बा 18 तास काम करतोया आणि हे इकडं 45 मिनिटं कोण शिकवतं या, कोण 6 तास काम करतं या. आणि ह्यांना उन्हाळ्याची सुट्टी, काम सावलीत, सुट्टी उन्हाळ्याची. काय धंदा चाललाय राव. मजा आहे का नाही मला सांगा? आम्हाने दादा सुट्टी बिट्टी काय भानगड नाही, उन्हाळा नाही, नाताळा नाही, काय सुद्धा नाही. गांधी जयंती नाही, सुभाषबाबू जयंती नाही, आमची जयंतीच नाही. म्हणजे एका बाजूला बघितलं सगळ्यांची मजा. अगदी निंबाळकर साहेब आहेत, आमदार खासदार सगळ्यांची मजा आहे. 2 लाख 3 लाख, तुम्हाला बी विमान फुकट, रेल्वे फुकट, एसटी फुकट, हायगाईच करायची नाही. आम्हाने काय नाही, आम्हाने काय म्हणते ती, 65 वर्ष झाली की म्हाताऱ्याला अर्ध तिकीट. म्हणजे ते म्हातारं घरात बसायच्या ऐवजी त्याला पोरग कोपरखळी हाणतंय, बाजारला जा म्हणतंय. का तर अर्ध तिकीट आहे. ते बी म्हातारा चढताना इष्टीतनं पडतंय, खुबा मोडतंय आणि अर्धा एकर इकायला लावतंय या.
काही मजा चालली या. आणि पुन्हा सगळं आम्हानी अगदी आमच्या मुलांना कोण घुगऱ्या देतंय शाळेत. अहो आमची माई सुपानं दान वाढत्या लंगा गोसावी घरात आला तर, आणि त्याच्या हातात घुगऱ्या देताय तुम्ही वाटी, आणि आम्ही बी वाटी देतोया. बारक्यापणी त्याच्या हातात कटोरा आल्यावर मोठं झाल्यावर मोठी कायलच घेत या भीक मागायला. आम्हाला भीक नको आहे, आम्हाला आमच्या हक्काचा हवा आहे. आम्हाला भिकेची गरज नाही, कारण शेतकरी हा खऱ्या अर्थानं या जगाचा पोशिंदा आहे, या देशाचा पोशिंदा आहे, त्याला फक्त सन्मान दिला पाहिजे. आम्हाला भिकेच्या योजनेची काही गरज नाही, पण परिस्थिती अशी अवस्था झालेली आहे की आज मला आनंद वाटतोय की सगळ्यांना शेतकऱ्यांची दया येते, पण त्याचा कांदा 40 रुपये किलो झाला की मोर्चेच मोर्चे, मोर्चेच मोर्चे. तर टीव्हीला बी बातम्या, डोळ्यात पाणी आलं. अरे 40 रुपये कांदा झाला, खाऊ नका ना, टमाटो खावा, बटाटो खावा, गाजर खावा. बर कांदा म्हणजे काय आटम बांब आहे का? 2-4 महिने थांबा की जरा. हा? पण लईच खाऊ वाटत असला तर स्वस्ताईच्या काळात ज्यूस करून पियत बसा. म्हणजे सिनेमाचं तिकीट मल्टिप्लेक्स टाकीमध्ये 500 रुपयाचं घेते ती, आणि कांदा 40 रुपये झाला की म्हणते ती बजेट कोलमाडलं. काय कोलमाडते? म्हणजे इकडे शेतकरी कोलमाडला या, त्याच्याकडे कोण बघायलाच तयार नाही, वळून सुद्धा कोण बघत. बर आमची अवस्था काय वाईट आहे. लेकरा बाळांना चांगलं शिक्षण नाही, आमच्या अंगावर धडूत कपडा नाही, आमच्या घरात हातरून पांघरून चांगलं नाही. आज दुष्काळ पट्ट्यामध्ये गेलो, अगदी दादा आई शपथ, मी तर पलंगावर माझं लगीन झाल्यावर झोपलो. म्हणजे आमच्या घरात पलंग पूर्वी नव्हताच, डायरेक्ट माझ्या लग्नातच पलंग आला. आमचा बा तर पलंगावर झोपलंच नव्हतं. मला पलंग दिला दादा माझ्या सासऱ्यानं. आनंद वाटला, म्हटलं गोधड्यावरनं गडी आता पलंगाव गेला. पलंगाव झोपून बघितलं, पाय हातभर बाहेर गेला, म्हटलं माप चुकलं या. आणि तुम्हाला सांगतो, 15 दिवसात आमच्या आजीचा खुबा मोडला म्हातारीचा. बान दवाखान्यात नेली आणि त्या म्हातारीला घरात आणली आणि पलंगावर टाकली. कडू म्हातारी बी एवढी हुशार निघाली, 19 वर्ष पलंग सोडला नाही. त्यावर माझं लेकरू 17 वर्षाचं झालं.
आता सभापती साहेब, पलंग आला, पण तो मणक्याचा त्रास सुरू झाला. डॉक्टरनं सांगितलं गोदड्यावर झोपायचं. कुठला आलाय पलंग नाही, काय नाही, कुठं फिरायला नाही. आम्ही आमच्या बायकांना कवाच फिरायला घेऊन गेलो नाही सभापती साहेब. फिरायला जायासारखं राहिलंच नाही. आणि ग्रामीण भागाची तर लय वाईट अवस्था आहे आता. आता शेतकऱ्याच्या पोराला खरंच कोण पुरगी देत नाही. प्रत्येक गावात आता गडी 40 वर्षाचा, 50 वर्षाचा झाला, पुरगी मिळेना झाल्या. दादा, मी एका गावात ऊस पट्ट्यामध्ये गेलो, 999 युवकांची यादी आली. म्हटलं, गडी नवं मिळालं का आम्हाला? ते थोड्या वेळानं म्हटले, हे सगळं बिन लग्नाचं नग आहे इथं. कारण एक नंबरची तर पुरगी शेतकऱ्याला मिळतच नाही. एक नंबरची नोकरदाराला, दोन नंबरची व्यापाऱ्याला, राहिला साहिला गाळ शेतकऱ्याच्या पोराला. पुरगी बी मरकुडी, लेकरं बी मरकुडी, आमची अवलादच इगळी होती. ही फार कठीण अवस्था आहे. आज जर बघितलं, शेतकरी सन्मानानं जगू शकत नाही. सन्मान त्याच्या नाही आहे त्याच्या जीवनामध्ये. तो कुठंच जाऊ शकत नाही, फिरायला जाऊ शकत नाही. अगदी मी गावामध्ये आपण बसलो, मला खात्री आहे की 90% शेतकरी माझा कुठंच फिरायला, सुट्टीला, सणावाराला गेलाय असं कुठं नाही. परदेशात राहून दे, या देशातच नाही. फक्त हे टीव्ही चॅनल आलंय दादा, मला बरं वाटायला लागलं. त्या नादानं निदान आमच्या बायका बघायला तर लागल्या जग त्या टीव्हीत. टीव्हीत चित्र दिसते ती, हे अमेरिका, हे जपान. पण त्या टीव्हीमुळं बऱ्याच वेळा असं बी घडतं या की त्या टीव्हीतल्या जर एखाद्या बाईला लय सासरवास असला की आमच्या बी बाया रडायला लागते त्या. मी म्हणतो, अगं तुम्हाला काही कमी आहे का? ती बाई रडायला पैसे घेते आणि तुम्ही कशाला रडायला लागला या? कारण फार वाईट अवस्था आहे ग्रामीण भागाची. आज आत्महत्या केलेल्या कुटुंबाकडे जर आपण बारकाईनं बघितलं तर त्या मुलांची प्रचंड वाईट अवस्था आहे आणि त्याच्याहून त्या माऊलीची वाईट अवस्था आहे. कारण तिचं जगणं फार कठीण आहे. कारण तारुण्यामध्ये नवरा जर सोडून गेला असेल तर तिला जगणं एवढं असह्य आहे, एवढं असह्य आहे की सगळ्या गावाला तिला तोंड द्यायचं असतं आणि ती लेकरं तिला वाढवायची असतात, ती लेकरं तिला मोठी करायची असतात, कर्तबगार करायची असतात. एका बाजूला समाज तिच्याकडं वेगळ्या नजरेनं बघत असतो, समाजाशी ती मुकाबला करत असते आणि दुसऱ्या बाजूला जो काही कर्जाचा डोंगर आहे तो मात्र तिचा पिचा सोडत नसतो. म्हणजे समाज तिच्या पाठीमाग आहे, दुसऱ्या बाजूला नवऱ्यानं काढलेलं कर्ज ते तिच्या पाठीमाग आहे आणि लेकरांचं भवितव्य तिच्या बरोबर उभा राहिलेलं असतं या. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं माई माऊली उभा राहते. आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आव्हान करेन, अरे तुम्ही निघून जाता पण खंबीरपणानं मागं जर तुमची धर्मपत्नी जर ताट मानेनं उभा राहत असेल तर तुम्ही त्या लक्ष्मीला सोडता कामा नये, तुम्ही सुद्धा ताट मानेनं उभा राहिलं पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं आज हा महाराष्ट्रातला शेतकरी हा आणि वाचू शकेल, अन्यथा वाचणं कठीण आहे. आणि म्हणून खरं बघितलं तर मी अगदी उमेश पाटील यांना धन्यवाद देईन, कारण हा कार्यक्रम घेत असताना एक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या व्यथा चर्चा त्यांनी समोर आणल्या. कारण उमेश पाटील हा लढाऊ कार्यकर्ता आहे. कारण ज्यावेळी आम्ही आंदोलन करायचं त्या काळामध्ये उमेश पाटलांनी माझं असेल, राजू शेट्टी असेल, जानकर असेल, आमचं पुतळं जाळलं. तर मला अनेक जण म्हणले तुमचं पुतळं जाळलं आणि तुम्ही निघाला. मी म्हणलो होय, पुतळं जाळलं की आयुष्य वाढत असतंय अशी जुनी म्हण आहे, म्हणून मी निघालूया, कारण जाळलेलं होतं. परंतु आपली पक्षाशी नेत्याशी निष्ठा कशी असावी हे जर शिकायचं झालं तर ते उमेश पाटलांच्याकडून आपल्याला शिकावं लागेल. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज लढाऊ कार्यकर्त्यांची आजच्या राजकारणामध्ये अत्यंत गरज आहे आणि ती गरज उमेश पाटलांच्या निमित्तानं आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी भरून निघत आहे. आणि असे अनेक कार्यकर्ते तयार होणे गरजेचं आहे. आज जर बघितलं, मी जाता जाता एवढंच म्हणेन, कारण दादांचा आणि माझा हा पहिला कार्यक्रम, आम्ही तसा कार्यक्रमात एकत्रित आलो नाही. अनेक मिटिंगच्या निमित्तानं वेगवेगळ्या विषयावर आम्ही एकत्रित आलो, पण आता आम्ही सत्तेमध्ये आहोत. पण काय झालंय, आम्ही सत्तेत आहे, आम्ही आंदोलन करतोया, दादा विरोधात आहेत, ते मात्र सत्तेच्या बाजूला आहेत. म्हणजे आता नेमकं कळना सत्तेत आम्ही आहे का दादा आहे. पण त्यामुळं आता आम्ही सत्तेत आलो तरी आम्हाला बी सत्तेत आल्यागत वाटेना, आम्हाला बी खुमखुम येते, काय दिसलं की आम्ही बी बाहेर परत सुटतोया, मग कळतंय अरे आपण सत्तेत आहे, जरा थांबूया. पण तिकडनं दादा काही अजून पळना झाली ती, त्यामुळं ती जागा काही भरून निघना झाली आहे. त्यामुळं ती खरं जर बघितलं तर आज जरी आम्ही सत्तेत असलो तर जिथं शेतकऱ्याचा प्रश्न येईल, जिथं शेतकऱ्यावर अन्याय होईल, तिथं सत्ता महत्वाची नाही तर गावगाड्यातला राबणारा माझा बाप महत्वाचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही लढणार आहोत, लढत राहू आपण सगळे मिळून. कारण सगळ्यांचा ध्येय उद्देश एकच आहे की गावगाडा हा खऱ्या अर्थानं संपन्न झाला पाहिजे. आणि माय माऊली जी आमची म्हणत आलेली आहे, इडा पिडा टळून दे आणि बळीचं राज्य येऊन दे, माझ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलून दे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं.